नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल 8468816440. पाथर्डी तालुक्यातील निपाणी जळगाव शिवारामध्ये शेळ्या चारायला गेलेला मुलगा विकी दुरसिंग भोसले, वय वर्ष 25, हा हरवला आहे. 25 डिसेंबर 2023ला दुपारी विकी हा शेळ्या चारण्यासाठी निपाणी जळगाव शिवारामध्ये गेला होता. तो सायंकाळी 5 वाजेपर्यंत घरी आला नाही, म्हणून त्याच्या घरच्यांनी त्याचा शोध घेतला असून तो मिळून आला नाही. या प्रकरणी विकी भोसले याची आई गांधीबाई दुसिंग भोसले यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये आपला मुलगा हरवला आहे अशी तक्रार दाखल केली आहे. तो शरीरानं सडपातळ असून उंची 5 फूट आहे. चेहरा गोल, नाक बसकं, डोळे काळे, केस बारीक काळे, अंगात काळा जर्किंग, काळी पॅन्ट, डाव्या भुवईवर जुनी लागलेली जखम, कान बारीक, दाढी काळी बारीक, मिशी बारीक असं वर्णन आहे. या तरुणाप्रकरणी कुणाला काही माहिती मिळाल्यास 7499370514 किंवा 9021791321 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन केलं गेलंय. या मुलाची माहिती देणाऱ्यास 5,000 रुपयांचं बक्षीस दिलं जाईल असंही भोसले परिवारानं जाहीर केलंय. या प्रकरणी पाथर्डी पोलीस पुढील तपास करतायत. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.